छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुणे झालेल्या शिवभूमीमध्ये अर्थात शिवकालीन बेल्ला गाव आज यात्रा मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. भैरवनाथाची यात्रा आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी या यात्रेचं आमंत्रण आपलं आम्हाला मिळालं. तालुक्याचा आमदार या नात्याने या यात्रेला येत असताना या यात्रेमध्ये अनेक तालुक्यातले बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक, या ठिकाणी अनाउन्समेंट मंडळी असतील, सूत्रसंचालन करणारी मंडळी असतील, यात्रा कमिटी असेल, बेल्ला ग्रामस्थ असतील, निशाणदार आमचा असेल, आमचे वाजंत्री असतील, या सगळ्या लोकांनी हा बैलगाडा घाट उभा केला आहे. आणि विषय म्हणजे देणगीदार मंडळी असतील, आमची मुंबईकर मंडळी, पुणेकर मंडळी, सहकार्य करणारे आमचे सगळे असलेले तरुण आणि ग्रामस्थ, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, यात्रा म्हणजे आपल्या सर्वांचा संस्काराचा मोठा गाभा आहे. यात्रा म्हणजे त्या त्या गावची ही ऊर्जा आहे. बैलगाडा घाट चालू झाल्यापासून जोरामध्ये यात्रा भरतायत. शिवजयंतीच्या तोंडावर सुद्धा आपण मोठी यात्रा भरवली होती, आपल्या सर्वांना कल्पना आहे. भव्य आणि दिव्य यात्रा झाली. आणि मी माझ्या आमदारकीच्या काळामध्ये एक शब्द दिला होता की या तालुक्यातल्या बैलगाडा घाटासाठी एक नियोजनबद्ध आराखडा मी तयार करणार आहे आणि मॉडेल 7 घाट बनवणार आहे आणि त्यापैकी सगळ्या घाटांची जबाबदारी मी घेतलेली आहे. या स्टेजचं सुद्धा काम मी करून देणार आहे. माझा शब्द आपल्या सर्वांना राहणार आहे. येता येता मी बेल्ल्याचा प्रमुख मार्ग पाहिला, आतमध्ये येणार, तो मी केला होता 10 वर्षापूर्वी. आणि तिथून येताना त्या कैचीमध्ये आता पुन्हा तो रस्ता खराब झाला आहे. तो स्टँडपर्यंत रस्ता करायचा मी आत्ताच माझ्या पत्रावर सही केली आणि त्याला सुद्धा निधी त्या ठिकाणी वितरित केला. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ग्रामपंचायत तुम्ही बांधणार आहात की नाही मला माहीत नाही. ठरलंय का नाही? आता ठरलंय का? पण जागा ठरली, सगळ्यांना बरोबर घेऊन लॉक कर दिया जाय. तुम्हाला जेवढा लागेल तेवढा ग्रामपंचायतीला निधी द्यायचा शब्द आमदार शरद सोनवणेचा राहील. चांगली ग्रामपंचायत, दिमागदार ग्रामपंचायत ही आपली व्हायला पाहिजे चोरे साहेब. त्यामुळे सन्माननीय माझ्याबरोबर आलेले उद्योजक आदरणीय निलमजी बोरसोटे असतील, उद्योजक पंकजी कणसे असतील, उद्योजक सन्माननीय अशोकजी आवटे असतील, उद्योजक सन्माननीय सागरजी लामखडे असतील, सर्व बेल्लेगावचे आमचे दिनेश भाऊ सरपंच आहेत, जानकू शेठ माझ्या शेजारी उभे आहेत. उपस्थित करत जरा सर्वांचे नाव घेतले, बडू शेठ गटकळ असेल, आमचे पप्पू शेठ असेल, सचिन असेल, भागचंद आहेत, गणेश आहेत, सर्वच आहे हो. आता काय कोणाकोणाची नावं घ्यावी, राहुल, सर्वच मंडळी आहे, शशी आहे, आपण सगळेच मंडळी उपस्थित सर्व बेल्हेकर मंडळी, गुंजाळवाडी, गुळुंचवाडी, शेजारी असलेला रानमळा, जापवाडी, मंगरुळ, पारगाव या पंचक्रोशीतले सगळे मंडळी आज या माझ्या प्रेमासाठी उभे आहेत. तो एक मुलगा मला वेड्यासारखा खांद्याकडून नाचतो. काय करावं आता, आमदारकी झाली, आता विजय पण झाला, आता किती दिवस खांद्याकडून फिरणार. हमीदला मानलं पाहिजे. कोण म्हणतंय हिंदू आणि मुसलमान? अरे आम्ही असं म्हणतो नेहमी सातत्याने की मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी अहम वतन है हिंदोस्तां हमारा. अखंड हिंदुस्थानाची जबाबदारी आणि छत्रपती शिवरायांचं स्वराज्य, त्याच्यामध्ये बेल्हेकर हे जी मंडळी आहे ती शिवकालीन आहे, म्हणून एक वेगळ्या पद्धतीचा आनंद या बेल्लेश्वराच्या रूपाने आम्हाला पाहायला मिळाला. दिलेला शब्द वचनपूर्तीच्या दिशेने होईल. आधी ही महत्वाची कामं करतो. संरक्षण भिंतीचा आपण नंतर विचार करू. कटड्याचा जे बोललोय ते पूर्ण केलं जाईल. आपल्या सर्वांना या यात्रेच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद दादा. या ठिकाणी.